विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या भेटींना ठाकरे गटानं यावरती आक्षेप घेतलेला आहे. तर ठाकरे गटानं या भेटी संदर्भात सुप्रीम कोर्टात प्रतिज्ञापत्र दाखल केलंय. नार्वेकर आणि शिंदेमध्ये दोन गुप्त बैठका झालेल्या आहेत असा दावा करण्यात आलाय. न्यायमूर्ती आरोपीला कसे भेटू शकतात हा सवाल uddhav thackeray यांनी उपस्थित केला. त्यामुळे आता अपात्रतेच्या निकालाआधीच कोर्ट कचेरी सुरू होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. तर Rahul Narvekar यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतलेली होती. वर्षा निवासस्थानी ही भेट झालेली होती आणि या भेटीवरच आता स्वतः uddhav thackeray यांनी आक्षेप घेतलेला आहे. न्यायमूर्ती आरोपीला कसं काय भेटू शकतात हा मोठा प्रश्न यावेळेस uddhav thackeray यांनी उपस्थित केलेला आहे.
तो यही एक आशंका आती है कि क्या इन दोनों की मिलीभगत तो नहीं है? और सिर्फ मिलीभगत कोई व्यक्तिगत रूप में ये केस नहीं है, देश में प्रजातंत्र रहने वाला है या नहीं है, या दोनों मिलकर प्रजातंत्र की हत्या करने की साजिश कुछ कर रहे हैं, कोशिश कर रहे हैं, ऐसे अर्थ भी निकाला जा सकता है. और इसलिए जैसे मैंने कहा कि आज और कल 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 ही हमने सुप्रीम कोर्ट के सामने एक एफिडेविट दिया है और जिसमें दोनों बार दो दो बार वो मिले, एक बार नहीं दो बार मिले हैं, वो उसमें हमने लिखा है.
दरम्यान अनिल परब यांनी या पत्रकार परिषदेत कोणते मुद्दे मांडलेले आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. सर्वोच्च न्यायालयानं आखून दिलेल्या गाईडलाईन्सनुसार अध्यक्षांचा निर्णय अपेक्षित आहे. गोगावलेंची प्रतोदपदी केलेली नियुक्ती बेकायदेशीर असल्याचं न्यायालयाचं मत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालातला निकालातला मुद्दा क्रमांक एकशे एकोणीस आपण बघतोय. गोगावलेंची नियुक्ती कोणत्या आधारावर बेकायदेशीर आहे ही बाब तपासणं अपेक्षित असल्याचं अनिल परब यांनी म्हटलंय. तर मुद्दा क्रमांक एकशे बावीस असा होता की अजय चौधरी यांची गटनेतेपदी केलेली नियुक्ती न्यायालयानं वैध ठरवली आहे. गटनेता प्रतोद नियुक्तीचे अधिकार ठाकरेंना दिल्याचं न्यायालयाचं म्हणणं आहे. मुद्दा क्रमांक एकशे तेवीस आपण पाहतोय, ज्यामध्ये बावीस जून दोन हजार बावीस रोजी आमदारांच्या एका गटाने शिंदेंची मुख्य नेता म्हणून केलेली निवड अवैध असल्याचं म्हटलेलं आहे.